आज आपण बनवणार आहोत अगदी सॉफ्ट अशा तिळीच्या वड्या. ह्या थंडीच्या दिवसामध्ये खूप लाभदायक ठरतात आरोग्यासाठी आणि संक्रांतीच्या वेळेस ह्या घरोघरी तिळीचे लाडू, तिळच्या वड्या, तिळची चक्की बनवली जाते. चला तर आपण आता बनवूया तिळीची सॉफ्ट अशी बर्फी. या ठिकाणी आपण साहित्य पाहूया. या ठिकाणी मी घेतलेला आहे एक कप गूळ घेतलेला आहे. या ठिकाणी मी पांढरे तीळ घेतलेले आहे एक कप. पाहिजे तर तुम्ही ब्राऊन कलरची वापरू शकता, जी गावरानी असते ती. आणि या ठिकाणी अर्धा कप मी शेंगदाणे घेतलेले आहेत. या ठिकाणी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, हे पाव कप घेतलेलं आहे. या ठिकाणी जायफळ घेतलेलं आहे, हे आपण किसून घालणार आहोत, हे थोडंसंच घालणार आहोत आपण. पाहिजे तर तुम्ही जायफळची पावडरही वापरू शकता या ठिकाणी. आणि या ठिकाणी इलायची पावडर घेतलेली आहे, वेलची पावडर एक छोटा चमचा. या ठिकाणी एक चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. या ठिकाणी एक चमचाभर पाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी पॅन घेतलेला आहे नॉनस्टिकचा, गॅस ऑन केलेला आहे. आपण आता यात शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी गॅसची जी फ्लेम आहे ती खूप मोठीही ठेवायची नाहीये आणि खूप लहानही ठेवायची नाहीये, तर मध्यम आचेवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरती ठेवल्याने एकसारखे आपले हे शेंगदाणे भाजले जातात. तर या ठिकाणी आपले हे शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण आता हे तीळ भाजून घेणार आहोत आणि ही सतत अशा पद्धतीने हलवत भाजायची आहे, म्हणजे ती एकसारखी भाजली जाते आणि ती तडतडायला लागली की लगेच काढून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली ही तीळ छानपैकी भाजून झालेली आहे. तुम्हाला या ठिकाणी कलरही चेंज झालेला दिसत असेल आणि खूप जास्तही भाजायची नाहीये, नाहीतर कडवटपणा येतो. तर आपण आता ही तीळ जी आहे तीही काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि त्याच पॅनमध्ये आपण आता हे खोबरं सुद्धा भाजून घेणार आहोत.
हे सतत असं हलवत भाजायचं आहे, नाहीतर ते एकदम भाजून निघेल, काही भाजलं जाईल आणि काही भाजलं नाही जाणार. तर या ठिकाणी एकसारखं आपलं हे असं खोबरं भाजलं गेलं पाहिजे. तर आपलं हे खोबरं भाजून झालेलं आहे. आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी आपण हे शेंगदाणे जे आहेत त्याचं साल काढून घेऊया. तर या ठिकाणी मी शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले आहेत. आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आणि खूप वेळ फिरवायचं नाही, नाहीतर त्याचं तेल सुटायला लागेल. तर अशा पद्धतीने आपण हे वाटून घ्यायचं आहे. तर आपण आता तीळ सुद्धा मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण ही तीळ वाटून घेतलेली आहे. या ठिकाणी ही स्टीलची प्लेट आहे, तुम्ही स्टीलची प्लेट घेऊ शकता किंवा तुमच्याकडे ट्रे असेल एखादा केकचा तर तो घेऊ शकता. तर मी या ठिकाणी या ट्रेला ग्रीस करून घेत आहे. तूप लावून घ्या किंवा तेल असल्यास तेल लावून घ्या तुम्ही. आपण आता या पॅनमध्ये पाणी घालणार आहोत. तर हे आपण मोजून घेतलं आहे एक चमचा आणि त्यात आपण आता हा गूळ घालणार आहोत. तुम्ही रेग्युलर गूळ घालू शकता किंवा चिक्कीचा गूळ वापरू शकता या ठिकाणी. आपण आता हा गूळ जो आहे तो वितळून घेऊन याचा पाक बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी हा गूळ वितळला आहे आणि या ठिकाणी आपल्याला हा जो पाक आहे तूप घालणार आहोत.
आता आपण यात
याच्यामध्ये घातल्याने तूप घालायचं आहे, छानपैकी चकाकी येणार आहे, आपल्या ज्या चिक्कीला चकाकी येणार आहे.
तूप आपल्या बर्फीला त्यामुळे काय होणार आहे, पाहिजे तर आहे.
तुम्हाला तूप चालत नसेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. या ठिकाणी आता हे बुडबुडे आले, असे बुडबुडे आले की ताबडतोब गॅस बंद करणार आपल्याला पाण्यामध्ये.
आणि तर आपण चेक करायचं आहे आपल्याला. आणि
आपण आता हे चेक करूया चेक करूया.
तर आपण आता
तर आपण हे पाण्यामध्ये घातलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला हा पाक तयार झालेला आहे. यात आपण आता हे वाटलेलं तिळीचं कूट, शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत आणि हे खोबरं घालणार आहोत. यातलं थोडं खोबरं आपण सांभाळून ठेवणार आहोत ग्रीस करण्यासाठी.
यात आपण आता ही वेलची पूड घालूया आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहोत. याने वडीला खूप छान टेस्ट येते. थोडंसंच घालायचं आहे आणि आपण आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आपण हे छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने हे बनवायचं आहे. हे आपण आता या ट्रेमध्ये ओतूया आणि हे थापून घेऊया. या ठिकाणी तुम्ही पाहिजे तर स्टीलच्या वाटीचा वापर करू शकता. आधी आपण हे जे खोबरं आहे ते यावरती घालूया, त्यानंतर आपण हे पसरवूया. तर या ठिकाणी मी स्टीलची वाटी घेतलेली आहे, त्याने आपण आता हे छानपैकी प्लेन करून घेऊया. पाहिजे तर तुम्ही स्टीलच्या ग्लासचा पण वापर करू शकता या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण छानपैकी हे सेट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे आपण आता थोडं थंड होऊ देऊ आणि त्यानंतर याच्या आपण बर्फी वड्या पाडूयात. आता हे थोडंसं थंड झालंय, तर हे आपण आता चाकूने कट करूया. पाहिजे तर तुम्ही पिझ्झा कटरचाही या ठिकाणी वापर करू शकता. तर हे थोडंसं थंड असलं की तेव्हाच करायचं आहे. तर आपण आता दुसऱ्या साईडने पण कट मारून घेणार आहोत याला चौकोनी असे. तर आपण आता हे अजून पंधरा मिनिटं ठेवणार आहोत थंड व्हायला. तर या ठिकाणी हे थंड झाले. वाव, आपल्या ह्या वड्या किती छान तयार झाल्या, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. हे बघा. तर तुम्ही पण ह्या वड्या नक्की बनवून बघा, अगदी हेल्दी असतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. तर नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.